नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष आज आम्हाला एक खूप मोठी स्वर सिनेमा आली आहे आणि त्याचा आम्ही आज पूर्णत्व करू आहे साधारण चार पाच पस महिन्यापासून आमचं चाललं तर पंढर शेमी काहीतरी आपण सेवा करावी आम्ही महाराजांकडे गेलो आदिनाथ शास्त्री महाराज तारकेश्वर गडाचे आम्ही महाराजांकडे गेलो महाराजांना आम्ही विचारलं आपण काय करू शकतो पाणप्रचरणी काय आपण सेवा हो वाहून त्यांनी आम्हाला सुचवलं की भाऊ जसे आपले सुन्याला मनात ते राजा महाराजांचे दरवाजे होते घर होतं वैभवशाली तर तसं आपल्या पांडपण चरणी आपण एक दरवाजा चांदीचा करू शकतो साधारण त्याच्यासाठी जे लागेल ते तुम्ही चांदी मिळून तो दरवाजा करा तर आम्ही मग महाराजांच्या प्रेरणेमुळे आणि पांढरांच्या आशीर्वाद आली आम्हाला आणि संस्थानाशी म्हणून संपर्क साधला असतो आम्हाला सर्व खूप मोठा आम्हाला मदत केली खूप मोठा आम्हाला मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज दरवाजा राजस्थान उदयपूर इथून बनवून आज पांढरांच्या आम्ही अर्पित करू राहिलो आहे त्याला साधारण सत्याऐंशी किलो चांदी लागली आहे आणि याची आजची किंमत जी आहे ती एक कोटी दहा लाख रुपये आहे आज आम्हाला संधी मिळाली आहे त्याच्यासाठी आम्ही आज हे करू शकलो त्याच्यामुळे आम्हाला खूप मोठा आनंद आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा